SN news बातमीपत्र सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक 8308461111, 9175236708.
कोरोना या महामारीचा शिरकाव तालुक्यातील मनेगावात झाला आणि कोरोनाग्रस्त रुग्णांना उपचारार्थ सिन्नर ग्रामीण उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. त्यातीलच एकाचा फोन मनेगाव येथील राजाराम मुरकुटे यांना आला की पिण्यासाठी एक पाण्याच्या बाटलीची गरज आहे. मग काय, राजाराम मुरकुटे यांनी सिन्नरमधील सहकाऱ्यांच्या मदतीने संपूर्ण हॉस्पिटलमध्ये सर्व रुग्णांना सॅनिटायझर, पाण्याची बाटली व बिस्किट पुड्यांचे वाटप करण्यात आले. मनेगावसह तालुकाभरात गरजूवंतांसाठी नेहमी धावून जाणारे व्यक्तिमत्व म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे महाराष्ट्र राज्य सरचिटणीस राजाराम मुरकुटे. अगदी मनमिळाऊ, समस्यांची जाण असणारे व्यक्तिमत्व, राजकारण विरहित त्यांचे कार्य नेहमी जनतेसमोर येते. मग ऐन दुष्काळाच्या काळात आपल्या विहिरीतील पाणी मोटार लावून जनतेना देणे असो, कोरोनाच्या काळात विविध वस्तूंचे वाटप असो, ग्रामस्थांच्या चांगल्या कार्याची दखल घेत त्यांचा सन्मान करणे असो, सर्व कार्यात नेहमी अग्रेसर असणाऱ्या या व्यक्तिमत्वाला सिन्नर ग्रामीण उपजिल्हा रुग्णालयातून एक फोन आला की आम्हाला सॅनिटायझर व पिण्याचे पाणी द्या. मग काय, तात्काळ राजाराम मुरकुटे यांनी आपले सहकारी दिलीप खेडलेकर, वैभव गायकवाड, माजी नगरसेवक हर्षद देशमुख, सतीश पवार यांच्या मदतीने संपूर्ण रुग्णालयातील सर्व रुग्णांना पाण्याच्या बाटल्यांचे वाटप करण्यात आले व सॅनिटायझर व बिस्किट पुड्याचे वाटप देखील करण्यात आले. यावेळी ह्या सर्व वस्तू रुग्णालयाच्या अधीक्षिका डॉक्टर निर्मला पवार यांच्याकडे सुपूर्त करण्यात येऊन राजाराम मुरकुटे यांनी आपल्यातील माणुसकीचे दर्शन घडवले. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
जे काही कोविड नाही 19चे पेशंट आहेत, या पेशंटांचा आमच्या गावचे युवा नेतृत्व राजारामजी मुरकुटे यांना फोन आला की आम्हाला बिस्किट, त्याचबरोबर पाणी आणि सॅनिटायझरची आवश्यकता आहे. तर त्यांनी कोणत्याही म्हणजे वेळेचा विलंब न करता तात्काळ लगेच मदत केली. त्याबद्दल मी त्यांचा आभारी.
आपले सिन्नर ग्रामीण रुग्णालयातून आपले राष्ट्रवादीचे राजारामजी मुरकुटे यांना आतील रुग्णांचा फोन आला की आम्हाला या ठिकाणी बिसलरी आणि बिस्किट वगैरे अशी काही व्यवस्था करण्यात यावी. त्या फोन आल्यानंतर राजारामजी मुरकुटे यांनी त्यांचे सहकारी दिलीपजी खेडलेकर तसेच महेश अण्णा नाईक इतर सहकाऱ्यांना घेऊन या ठिकाणी बिसलरी पाण्याच्या बॉटल्स आणि तसेच बिस्किट आणि सॅनिटायझरचे यथाशक्ती इथे आणून त्यांचे उपलब्ध करून दिलेले. हे बघता राजारामजी मुरकुटे यांचं उदाहरण घेता जी जी गरज असेल इथे दवाखान्यात यथाशक्ती ज्यांनी त्यांनी आपल्या आपल्या परीने मदत करावी आणि ह्या कोरोनाच्या संकट काळात आपण सगळ्यांनी मिळून या कोरोनाविरुद्ध लढावे अशी विनंती.
आज सकाळी 7:30 वाजता मला कोविड हॉस्पिटल सिन्नर काही कोरोना पेशंटचा मला फोन आला, भाऊ आम्हाला या ठिकाणी बिसलरीची बॉटल आणि सॅनिटायझरची अत्यावश्यक गरज आहे. मी त्याच मिनिटाला आमचे मित्र महेश नाईक, दिलीप खेडलेकर यांना फोन केला. आप्पा असं असं आहे. 7:30 8ला मी आप्पांच्या घरी आलो. आप्पा म्हणे क्षणाचा विलंब न करता त्या वस्तू आम्ही वैभव गायकवाड आणि सतीश पवार यांना हाताशी धरून त्या वस्तू आज आम्ही जे 70 ते 80 पेशंट तालुक्याचे झाले आहेत त्यांना या ठिकाणी महेशजी नाईक, दिलीपजी खेडलेकर आणि स्वतः आम्ही सर्व कॉन्ट्रीब्युशन करून आज त्या वस्तू आम्ही त्यांना कोविड कोरोनाग्रस्त पेशंटला देत आहे.